नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. शेळी पालक मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आजच्या रोजच्या रुटीनप्रमाणे आपण आज शेळ्या सोडलेल्या आहेत आणि शेळ्या आपल्या सकाळी सोडतायत, कारण की आता सोयाबीनचे शेत कमी झालेले आहेत. तर मित्रांनो, सकाळ सकाळी शेळ्या पण चांगल्या चरतायत आणि आता शेळ्या बांधायचा वेळ झालेला आहे. यांना थोडं गोचिड्याचं प्रमाण वाढलेलं दिसतंय, त्याच्यामुळे यांना आज औषध देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं आज यांना आता औषध लावायचं आहे. मित्रांनो, हा आपला बोकड आहे आणि जो सोन्या नावाचा बोकड होता तो विकलेला आहे आपला 14,000 रुपयामध्ये. आता हा बोकड आहे, बहुतेक पाटा माझावर आहे. बाकी सगळ्या शेळ्या गाभण आहेत, फक्त होंडीन पाट सांगता येत नाही. बाकीचे आता ह्या सगळ्या निवडलेल्या आहेत. दीपावलीच्या नंतर आपली खूप 4 शेळ्यांची एकदमच येणार आहे. ही पाचवी होंडी गाभण आहे का नाही सांगता येत नाही सध्या, पण 4 शेळ्या तर चांगल्या निवडलेल्या आहेत. आणि दीपावलीच्या नंतर आता हे शेळीनं पण कास सोडलेली आहे मित्रांनो, ओवा सोडलेला आहे. तर 40 शेळ्या आपल्या दीपावलीच्या नंतर जाणार आहेत. आणि 4 शेळ्या जाणल्याच्या नंतर आपले परत आपली मेंबरची वाढ होणार याच्यामध्ये. पावसाळ्यामध्ये थोड्या शेळ्या पिल्लं गावरान शेळ्यांची खराब होतातच बकरं. आणि परत कसं होतं, आपल्या मागं दुसरं काम असल्यामुळं, पोलन हे असल्यामुळं थोडं लक्ष पण दुर्लक्ष झालेलं आहे त्यांच्याकडं, त्याच्यामुळं पण थोडं खराब झाले चाऱ्याचं याचं नियोजन चुकल्यामुळं. तर मित्रांनो, जेवढं शेळी फिरेल तेवढी तंदुरुस्त राहते. पण आता फिरण्यासाठी आपल्याकडं एवढं मोकळं मैदान राहिलेलं नाही. जे गायरान होती ते संपूर्ण काढण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामुळं आपला कुठंच चारायला आपल्याला म्हणजे उभं करायला जागा नाही आहे. त्याच्यामुळं आता बंदिस्त शेळी पालनच करणं खूप गरजेचं झालेलं आहे, कारण की जिकडं पहा तिकडं जास्त बंदिस्त शेळी पालनच आहे. तर त्याचं कारण म्हणजे एकच आहे मित्रांनो, की शेळ्यांना चारण्यासाठी आता जागा राहिलेली नाही. जागा जरी असली तर वेळ राहिलेला नाही. आणि पहिल्यासारखं आता पहिल्या लोकांसारखं जे जुने होते समजा आजोबा वडील पण जेव्हा त्याप्रमाणे आता कोणी एवढं म्हणजे फिरून शेळ्या चारू शकत नाही, कोणाला ज्याला त्याला वेळ तेवढा भेटत नाही आणि त्याच्यामुळं बंदिस्त शेळी पालनाकडे जास्त कल वाढलेला आहे. प्रत्येक शेळीपालक हा बंदिस्त शेळीपालन करण्याकडेच आज त्याचा विचार आहे. उगत एक 10% लोक हे फिरस्ती शेळीपालन करत आहेत, पण बंदिस्त शेळी पालनापेक्षा फिरस्ती शेळी पालनामध्ये खर्च खूप कमी आहे. बंदिस्त शेळी पालनाला खर्च थोडा जास्त आहे, कारण की यांचं खुराकाचं नियोजन लावावं लागतं. त्याच्यानंतर बंदिस्त शेळी पालनामध्ये खुराक, चारा, त्याच्यानंतर कंपाऊंड, शेड हे पूर्ण व्यवस्थित नियोजन करूनच बंदिस्त शेळीपालन करावं लागतं. आणि जे फिरस्ती शेळीपालन आहे त्याच्यासाठी फक्त निवारा रात्रीचा असला तरी चालतंय, कंपाऊंड नसलं तरी चालतं, फक्त राहायला शेड असेल संध्याकाळच्याला. खुराक नसला तरी चालेल, खुराक असला तर थोडा बरं असतं, पण खुराक जरी नसला तरी ॲडजस्टमेंट होतात, कारण की दिवसभर शेळ्या बाहेर फिरतात आणि त्याच्यावरती त्यांचं दिवसभराचं पोट भरतं आहे दिवसभरामध्ये, त्याच्यामुळे त्यांना संध्याकाळची काही आशा नसते. आणि त्याच्यामुळं बंदिस्त शेळीपालनापेक्षा फिरस्ती शेळीपालन परवडतं आहे, 100% परवडतं, परवडत नाही असा भाग नाही आहे. पण विषय असा आहे, ज्यांच्याकडं क्षेत्र जास्त आहे त्यांना फिरस्ती शेळीपालन करायला जमतं आहे, ज्यांच्याकडं क्षेत्र कमी आहे त्यांना बंदिस्तच करावं लागतं. कारण की आता आपल्याकडे एक एकर क्षेत्र आहे, 1 एकर असल्यामुळं आपण दुसऱ्याच्या बांधावरती पण जाऊ शकत नाही. आता हे उगा सोयाबीनचे शेत रानं मोकळे आहेत, त्याच्यामुळं इकडं आता आपण फिरू शकतो, भावकीचं शेत आहे, नाहीतर कोणी कोणाच्या शेतामध्ये येऊ देत नाही मित्रांनो. खूप अवघड झालेलं आहे, पहिल्यासारखं नाही राहिलेलं आता. त्याच्यामुळं शेती ही स्वतःची असेल तरच शेळीपालन हे करायला, फिरस्ती शेळीपालन करायला परवडतं आहे, कारण की शेळीला दुसऱ्याच्या बांधावरती उभं करत नाही कोणी आता. खूप अवघड झालेलं आहे. पहिल्यांदा काही वाटत नव्हतं, पण आता ज्यांच्याकडे त्याच्याकडे शेळ्या झालेल्या आहे, त्याच्यामुळं जास्त कोणी शेळ्यांना उभं राहू देत नाही. त्याच्यामुळं आपलं बंदिस्त शेळीपालन त्याच्यामुळंच जास्त करून पूर्ण शेळीपालक मित्र आपले बंदिस्त शेळीपालनाकडेच वळालेले आहेत. त्याचं कारणच हे आहे मित्रांनो.
तसं आपलं बंदिस्त शेळीपालन आहे, पण इथून समोर आपल्या शेळ्या तास 2 तास फिरतायत. फक्त पावसाळ्यामध्ये 4 महिने आपल्या शेळ्या म्हणजे एक अर्धे वेळेस सोडतो आपण, पण कायमस्वरूपी बंदिस्त 4 महिने असतात. त्याच्यानंतर 8 महिने याला तास 2 तास डेली आपण फेरफटका मारत असतो, फिरत असतो, जेणेकरून त्यांचे पाय मोकळे होतात आणि चारा वगैरे व्यवस्थित खातायत. अशा पद्धतीनं आपलं शेळीपालन चालू आहे मित्रांनो. बंदिस्त शेळीपालन आणि फिरस्ती शेळीपालनामधील हा मोठा फरक आहे की कारण की बंदिस्त शेळीपालनामध्ये खर्च थोडा जास्तीचा लागतो आहे आणि फिरस्ती शेळीपालनामध्ये खर्च कमी लागतो आहे. तर मित्रांनो, आपापल्या आवडीचा विषय असतो. ज्यांना बंदिस्त करायचे ते बंदिस्त करतायत, ज्यांना फिरस्ती करायचे ते फिरस्ती करतायत. आपली आवड निवडीच्या पद्धतीनं जे ते शेळीपालन करत असतं. त्याच्यामुळं सगळा विषय हा आपल्या आवडीनिवडीचा असतो. तर आता शेळ्या आपल्या गोठ्याकडं जाण्याचा विचार चालला आहे त्यांचा. हे बघा, आपला गोठा आहे जवळच. हे बघा, शेड कंपाऊंड दिसत असेल तुम्हाला. हे कंपाऊंड आणि शेड आहे आपला. तर तिकडे जाण्याचा विचार आहे त्यांचा. बस बस, यांना बांधूया. सकाळच्या 8 वाजल्यापासून सोडलेले आहे चारायला, तर यांची वेळ झालेली आहे मित्रांनो आता. तर विषय माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र. हरी हट. हट वर.